SHIVTEJU WORLDमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. इथं माझं ब्लाऊज झालं तो वर्क करून कंप्लीट. आरी वर्क येत नसलं म्हणून काय झालं, माझ्या पद्धतीने सगळ्या प्रकारचे ब्लाऊज जर आपण पाहिजे तसं वर्क करू शकतो. इथं देवाचं बॅनर झालं होतं बनवून आणि मी चेक करत होते कसा फोटो आला आहे काय. आणि नंतर आम्ही गेलो होतो थोडीशी राहिलेली शॉपिंग करायला. इथं देवा झोपला होता. हे देवाचं birthdayची गिफ्ट होतं, खूप छान. ह्या गिफ्टनी फार आमची ना वाट लावली होती, कारण की 3 गाड्या सहज चेंज केल्या बाई. घरात एक होती ती एक, आता जी घरात आलेली आहे तीसुद्धा गाडी चेंज होणार आहे, कारण हिच्यामध्ये निघाला होता थोडासा प्रॉब्लेम, कारण साऊंड सिस्टीम याची म्हणजे जे म्युझिक वगैरे होतं ते चांगलं नव्हतं म्हणून ही जी पहिली गाडी आणली होती ही यांच्या मित्राला दिली, कारण त्यांना ती गाडी आवडली होती आणि त्यांनाच नाही तर मलाच ती गाडी आवडली होती.
कोणती? नाही भेटत. अरे किती येते लई. आपली गाडी देवा, आपली गाडी.
देवा एकदम छान खेळत होता त्याच्यामध्ये आणि त्याला इझी बसता यायचं, सगळं ओपन होतं म्हणून त्याला आवडायचं. आता जी दुसरी गाडी आणलेली ती थोडीशी बंद बंद आणि थोडीशी त्याच्या एजनुसार मोठी आहे. इथं देवा बघा कसा मागं लागला होता त्यांच्या. <laughs>
थांब तर थांब, नाही उभा थांब. देवा तिकडे बघ ना, सगळे टेडी झाले तिकडे, ती रॅक इकडून ही गाडी कसलं भारी वाटतंय. हा, आवडली.
नागिन निघाली नाग बडूला या लागला, बिलाची नागिन निघा, आमच्या पप्पानी गणपती आणला. आय शी. <laughs> ढिचक ढिचक ढिंचक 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 डाडा ढिंची
असलं नाही करायचं. नागोबा डुलाय लागला.
टिंग टिंग. लय भामटे.
माझ्या पप्पाने गणपती आणला.
शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय देवापती.
ए चिकू.
प्राईज देवाची माऊ आजी ते सगळे इथं आलेले होते आणि सगळ्यांची आवरासावर चालू होती. देवाच्या मागं बघा दोघी आजी पणजी लागलेली होती खाऊ घालायला.
किती जण लागतात खाऊ घालायला?
आणि चला आता आजी पणजीचं गिफ्ट बघूया.
ए मम्मी, बाई आतरून जाऊन.
इथं मस्त अशी छोटीशी ही गाडी मला खूप दिवसाची घ्यायची होती आणि मग मी दुसरी काहीतरी गोष्ट करणार होती म्हणून मम्मी म्हणली चल जाऊ दे आम्ही घेतो.
ए दे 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 दे, ए दे दे. इथं खेळून बघ मम्मी, तो कसा आला. ए ते नट टाईट करायचं आहे त्याचा, नट टाईट करायचा आहे.
शेड्यूल बघितले त्यांना तिथं काय आवडले नाही. मग इथं पुण्यामध्ये जाऊन तिथं पण आम्ही खूप शॉपिंग केली आणि तिथं हे घेतलेली आहे मॅजिक गाडी.
भांडे लई नाही, दोन तीनच आहे.
आणि देवाला लय आवडती ही गाडी, कारण आमची इथली शेजारची आरू आहे तिची गाडी तो सतत खेळत असतो.
तिथं बाथरूमवर.
आम्ही जायचो जेव्हा त्यांच्या शॉपवर तर तिथं ती गाडी आहे आणि तो नुसता खेळायचा. तुम्ही बघितलं असेल मागं एखाद्या व्हिडिओमध्ये.
त्याला आवडली मम्मी, आवडली.
आणि मग त्याच्यामुळे ही गाडी मी मम्मीला फोर्स करून घ्यायलाच लावली. मम्मीला दुसरं काहीतरी घ्यायचं होतं आणि मम्मीने पहिले लई बोलली मला की आम्हाला पाहिजे तसं घेऊन नाही दिलं असं तसं.
हाय बाथरूमवर नाही, फ्रीजवर.
आणि नंतर जेव्हा जेव्हा खेळायला लागला देवा तेव्हा मग आवडलं तिला पण ते गिफ्ट. आणि येलो येलो सगळं काही भेटत असतं. तेव्हा जेव्हा झाला होता तेव्हा पण त्याला येल्लो कलरच्या दुपट्यामध्ये घेतलं होतं आम्हाला आठवतं.
त्याला आवडली ती गाडी. त्याला कळलं नव्हतं मागं तिथं नाही का.
आणि त्याची जी पप्पाने आणलेली गाडी आहे ही चेंज करून आणलेली गाडी आहे. आणि ही जी गाडी आहे ही पण मग नाही अजून गाडी चेंज नाही केलेली, सॉरी.
इथं जुन्या कपड्यांवर बघ बरं शिवती, जुन्या कपड्यांची पिशवी
आणि इथं बघा मामा पप्पा सगळे त्या गाडीवर बसून खेळत आहे आता.
आहे का?
<laughs>
अगं नाही, एक काच छोटं राहतं, दोन मोठे, दोन मोठे.
राहतं. भिंगावलं ना ऑटोमॅटिक चालतं ते, साईज ऍडजस्टेबल ऑटोमॅटिक चालते.
तू पाय वर ठेव ना, नुसतं हँडल बिंग.
हो, तुटून जाईल ती गाडी.
नाही तुटत.
आता आपला चाल चल.
अहो, तू
देवा, बस गाडीवर. आयशा आयशा.
हँडल भिंगवा फक्त.
अरे ते माग. हा हा.
नाही ना, तसं नको.
ए, तसं नाही.
साई, पुढे घे त्याला.
तो ठेवतो मम्मी पाय खाली, तो असं खेळतो. बघ, आवडलं का नाही मम्मी त्याला?
त्याला असं वाटतं ना त्याच्या मापाशी ना.
हा.
नाही रे, ही पण मापाची आहे.
बर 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 बर.
आता त्यापेक्षा ही तरी आवडते मला, मनासारखं झालं.
मापाशी.
बर बर बर.
अय, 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 देवा अ देवा.
तिकडच्या साईडने ठेवा शिव.
बर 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 बर. कुठं चालला, कुठं चालला देवा?
हे कोणाला काय घेतला पिवळा?
मीच घेतला. अरे त्याचं कॉम्बिनेशन चांगलं आहे ना मम्मी. तिथं स्काय ब्लू आणि ब्लॅक होतं.
देऊ.
का का?
का ग मम्मी, ते स्काय ब्लू ब्लॅक चांगलं नव्हतं वाटत.
चला. ब्रुम, ब्रुम.
साई, तुला माहिती का, ही गाडी आम्ही त्या होलसेलर वाल्याने विकत घेतलेली गाडी घेतली का ग मम्मी?
याचं काहीतरी
हा, पाहिलं नाही.
नट नाही ग, ते तसंच असतं फिरवायला मम्मी, ऍडजस्टेबल आहे.
स्टीअरिंग भिंगलं. ही स्टेअरिंग पाय मारायची गरज नाही लागत, फक्त स्टेअरिंग भिंगवायचं हा.
वळवताना. ए, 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 ए. बघ, तो सोडत पण नाही मम्मी. मम्मी हळू, मम्मी हळू हळू.
असं कधी राहिलं बघ.
कसं आहे, भारी ना मम्मी?
अरे अरे, धरा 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 धरा.
ए, ते सेल आहे का? सेल आहे.
हा.
आपण सेल चालू करू तिथं.
कुठे सेल याच्यात?
ते पुढं म्युझिक.
आहे का त्याच्यामध्ये?
कदाचित नाही साई, याला काय नव्हतं. ए, ते वेगळं होतं साई.
आहे आहे आहे, दम धरा ना.
आहे का?
अय, देवा.
हो, छान.
आहे का सेल आहे?
असतील ना.
काय बरं, उतरव बरं.
कशाचे कशाचे सेल?
आता तो साई त्याला उतरायचं, थांब थोडं थोडं नादी लागू दे.
उद्या करू ना.
छोटे सेल आहे दोन.
मम्मी.
आहे का इथं नट आहे?
मम्मी, कॅमेरा.
हा.
कॅमेरा.
थांबा, आता सोडा सोडा तुम्ही, एक मिनिट सोडा, द्यावा लागला तुम्ही.
शिव, बघितलं मम्मीने? मम्मी तशीच करतीये.
तसंच करते मी.
मम्मी तशीच फिरवती त्याला, पडन तो उग.
थांबा, हा.
हे मध्ये स्पंज वाटतं आहे.
हो हो, मोडून गाडी.
नाही बसत नाही. अगं मम्मी, त्याचे चाकले हे असतात.
स्ट्रॉंग असतो.
हो, काय?
शिव, कळलं का मम्मी? असं खेळतात, अशी खेळतात.
अवघड आहे हो.
शिव उठ, शिव नको ना, तुटन ना. तोडायची का तुला?
अशी चालत.
तो चपला आता पुढे.
डॅडी, येड डॅडी. त्याला आवडलं ना मम्मी?
गाडी गाडी गाडी
चला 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 चला.
आता गाणी टाकले ना अजून खुशी होईल त्याला, म्हणून म्हणतो काय सेल आहे का?
सेल बघावं लागेल.
सेल आहे याला?
हा, म्युझिक आहे ना.
कुठं म्युझिक आहे?
ये इथं.
सेल का नाही घेतलं त्याकडून?
सेल नाही आहे.
त्याकडूनच असतात.
नाही, त्यांच्याकडे नसतात, ते होलसेलर आहे.
बर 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 बर.
मम्मी.
म्हणून ना त्या पट्टच नाही पाहिजे.
ए, पॅन्ट लय वल्ली, सर्दी होईल त्याला.
इथे मी देवासाठी छान छान व्हिडिओ बनवला होता, कारण खूप घाईमध्ये एवढं सगळं बघायचं म्हणजे सोपं नाही आहे. आणि छान असं गाणं टाकलं होतं हॅपी बर्थडे टू you जी. आणि इथं झालेलं होतं व्हिडिओ बनवून. तर तुम्ही व्हिडिओ बघा. आणि इथं थोडा वेगळा आला आहे, पण म्हणजे आम्ही स्टेटस ठेवण्यासाठी केला होता. जेवढ्या जेवढ्या देवाच्या आठवणी आहे तेवढ्या आम्ही त्या व्हिडिओमध्ये ट्राय केले टाकायचं. <laughs> किती भारी होता तो, आता लय आगाऊ झाला आहे. <laughs> चला तुम्ही व्हिडिओ बघा एकदा.
देखो कोई पुराना गिफ्ट हम जो ढूंढ पाए, एक्सपेक्ट कभी करना हम कुछ खर्च नहीं कराए। You are on my friend list, ये नहीं मजाक है, हम टाइम निकाल के आ गए तो बड़ी बात है। वैसे सच बताओ तुम अब कितने साल के हुए, हमको क्या पड़ी है हम किसी को ना बताएं। मुंह ना बिगाड़ो आज तुम्हारा बर्थडे है, तुम अकेले हो नहीं यहाँ और भी बुड्ढे हैं। सोच सोच के और बीपी ना बढ़ाओ, sing happy birthday to me, बत्ती से चमका के चिल्ला कर गाओ हैप्पी बर्थडे टू।
आता 12 वाजणार होते. इथं सगळी तयारी झाली होती. देवाची गिफ्ट वगैरे बघा, मस्त असे फोटो वगैरे काढले आम्ही. आणि चला आता बड्डे करून घेऊ. आणि देवा खूप छान स्माईल करतोय. इथं पुढे एक छोटासा व्हिडिओ असेल किंवा शॉर्टमध्ये तर टाकलेलाच आहे मी, तो तुम्ही जाऊ मग नक्की बघा. आणि छोटेसं मग घरामध्ये जेवढे बलून्स होते माझ्याकडं स्काय ब्लू कलर, तेवढे मी त्याच्या गाडीला लावले. आणि म्हटलं इकडे तिकडे भिंतीला लावण्यापेक्षा, कारण सकाळी परत आवरायचं एवढं सगळं, कारण की ना काय करायचं आहे काय नाही ते काही समजतच नव्हतं, कारण लई डोकं दुखत होतं. कारण की कोण येणार आहे, कसं येणार आहे, काय करायचं आहे, कधी काय करायचं आहे, कारण बारसा आणि बड्डे एका दिवशी होता. मम्मी ते सगळे आलेले होते सपोर्ट करायला, पण मग तरी पण नाही का असं वाटतं ना कसं होईन, जेवण पुरेल का, खूप सारे प्रश्न आमच्या मनामध्ये होते. पण आता सगळं काही झालं आहे सॉल्व आमचं, म्हणून मी व्हिडिओ टाकत खूप उशीर झाला आहे आम्हाला व्हिडिओ टाकायला एडिट करून, कारण वेळच भेटला नव्हता आणि तब्येत पण थोडीशी बरी नाही आहे.
ते लय घाबरलं बाई ते केक तेव्हा लय कसं त्याने तोडून
<laughs> हे बघा देवाचा व्हिडिओ हा.
बस झाला, लय केक ना खाऊ घाल त्याला.
नाही
इथं दुसरा दिवस झाला होता, सकाळ झाली होती.
ते उचलता पण नाही आलं का ते मिरच्यांचं सगळं खाल्लं ना ते तुला उचलता
इथं बाहेर मस्त सजून घेतलं, देवाला छान अशी आंघोळ घालायची होती. पण देवाने आमच्या सगळ्या किरे किरे काय किरे कराए पे पानी फिरा दिया, क्योंकि उसने किसी को आंघोळच घालने नहीं दिया, कारण की <laughs> त्यालाच त्याच्या हाताने आंघोळ करायची होती.
हा ते कोमटच ते आलं
मी वेगळं इथं अजून करणार होते, पण तो काही करून देत नव्हता. इथं थोडंसं उटणं घेतलं आणि मग यालाच त्याला आंघोळ घालायची होती.
नाही का भैया बस.
तिला म्हटलं घाल बाई घाल.
हा
मग तिने मस्त त्याला उटणं लावलं. मम्मी तिला सोबत बसली, कारण की तिला अजून काही माहिती नाही कसं आंघोळ घालायचं काय. पण ती आमची लय अक्का आजीबाई आजीबाई <laughs> तिला आम्ही मोरी म्हातारी म्हणतो.
पप्पा आणणार आहे पण उशीर. मयुरी मग दुसरं नाही.
आणि इथं मस्त आंघोळ चालली होती त्याची.
त्याच्या अंगावर पाणी वत्तर आवडं आणि ते पाणी लगेच टाकून द्या तिकट.
सगळ्यांनी त्याला आंघोळ घातली, पहिले मैया आणि मम्मीने घातली, नंतर आजीने घातली, नंतर शेवटचा मान मी घेतला. कारण की ना मला दररोजच घालावं लागते, मला वैताग आला आहे त्याला आंघोळ घालून घालून. आता तो त्याच्या हातानेच आता आंघोळ करायला लागला आहे, त्यामुळे बरं आहे, आता काही एवढा त्रास नाही राहिला आहे मला. कधी त्याचे पप्पा पण घालून टाकतात, कारण की तो एका जागी आता बसतच नाही, नुसतं पळायचं असतं त्याला आणि त्याच्या हातानेच आंघोळ घालायची असते.
डोक्यावर नको पहिले ते माळ काढून घे मैया आणि ते पाणी ओतून दे इथं माग बर का, म्हणजे अण्णा ते सामने लावा.
आणि जेव्हा आंघोळ होती तो उठतच नाही अजिबात. इथं मस्त आम्ही मज्जा करत करत त्याला आंघोळ घालत होतो.
ते बरं टेबल कसं बसले गप्प.
तर मग एकदा आंघोळ घालून घेऊ आपण त्याला.
तिथं हातावर टाक पाणी.
आजीला दे की घालायला मग.
हे मका घे, हे मका घे.
गो मम्मी, त्याच्या हाताने आंघोळ करायची त्याला. तो म्हणतो झालं हे पोरगं.
मामाचं मामाचं मामाचं.
मामाला जरा. आजी, डोळ्यात जाईन साबण.
ए, गेलं, गेलं, डोळ्यात गेलं, डोळ्यात.
हा, चळू दे, चळू दे. कुठलं तरी राहू दे काहीतरी.
ये अश्विनी. डबडी.
अशा पद्धतीने देवाची आंघोळ झाली होती. डेकोरेशनवाले आले होते. चला, पार्ट 2 बघून घ्या आता.